या बातमीपत्राचे प्रायोजक आहे S A G L Nidhi limited. प्रगती तुमची, त्याला साथ आमची. आपल्या शहरात सुरू झाली आहे व्यापारी, दुकानदार, व्यावसायिक यांच्यासाठी एक अर्थवाहिनी S A G L Nidhi limited. मुख्य कार्यालय अथर्व कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, हॉटेल अजिंक्य ताराजवळ, सरदवाडी रोड, सिन्नर, जिल्हा नाशिक. बघूया पुढची बातमी. समाजात शिक्षणासोबत सामाजिक संघटना व चांगले संस्कार व्हावे, त्यामुळे समाजात ऐंशी टक्के वाद कमी होतील, देशात त्यामुळे लवकरच रामराज्य येईल. या हेतूने बुधवार दिनांक दहा नोव्हेंबर रोजी समस्त सिन्नर तालुका माहेश्वरी समाज महिला मंडळ व विधी सेवा प्राधिकरण तसेच सिन्नर वकील संघ यांच्या संयुक्त विद्यमाने शहरातील नरसिंह मंदिरात कायदेविषयक माहिती शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदरील शिबिर सिन्नर तालुका माहेश्वरी समाज महिला मंडळ अध्यक्षा वर्षा चांडक यांच्या अध्यक्षतेखाली किरण नावंदर, शोभा कलंत्री यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. पालकांनी महिलांना व मुलींना आपल्या शालेय अभ्यासासोबत छत्रपती शिवाजी महाराजांचे, मासाहेब जिजाऊंचे संस्कार शिकवण देणे आवश्यक असून योग्य वयात त्यांना योग्य संस्कार झाले तर लवकरच आपल्या भारतात रामराज्य प्रस्थापित होईल हा एकमेव हेतूने व समाज संघटन करताना संस्काराची जोड असेल तर ऐंशी टक्के कोर्टाची भांडणे हे सामंजस्याने सुटतील या हेतूने कायदेविषयक मार्गदर्शक कार्यशाळा बुधवार दिनांक दहा नोव्हेंबर रोजी शहरातील नरसिंह मंदिरात सिन्नर तालुका माहेश्वरी महिला मंडळाने आयोजित केली होती. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान हे माहेश्वरी समाज महिला मंडळाच्या अध्यक्षा वर्षा चांडक यांनी भूषवले. तर यावेळी महिलांना मार्गदर्शन व्हावे यासाठी प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित ॲडव्होकेट अण्णासाहेब सोनवणे, प्राध्यापक राजाराम मुंगसे, शिवचरित्रकार प्राध्यापक जावेद शेख, ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा आदींनी महिलांचे समुपदेशन केले. सदरील मार्गदर्शन शिबिराचे प्रास्ताविक शोभा कलंत्री यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा यांनी केले व आभार किरण नावंदर यांनी मानले. या शिबिरास मोठ्या संख्येने माहेश्वरी समाजाच्या महिला उपस्थित होत्या. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
त्याच्यामध्ये स्त्रियांना समान हक्क दिला. लक्षात ठेवा, स्त्रियांना समान हक्क दिला. तुम्हाला दुसरी दोन ठिकाणी प्रॉपर्टी मिळणार आहे. एक तुमचं जिथं लग्न झालं तिथे तुम्हाला प्रॉपर्टी मिळणार आहे आणि तुमच्या वडिलांकडे सुद्धा तुम्हाला प्रॉपर्टी मिळणार आहे. आता इथे मात्र तुम्हाला तुमच्या दोन गोष्टींची परीक्षा आहे बरं का, तुमच्या नीतिमत्तेची परीक्षा आहे आणि तुमच्या न्यायाची परीक्षा आहे. इथे एक लक्षात ठेवायचं, मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, नीतिमान समाजामध्ये नीतिमान समाजामध्ये नेहमी धर्माचा आदर होतो आणि अनीती समाज झाला की धर्माची पायदुखी होते. जर आपल्याला धर्माचं पालन करायचं असेल तर लक्षात ठेवा, समाज नीतिमान झाला पाहिजे. तुम्ही म्हणाल नीतिमान समाज म्हणजे काय, पुन्हा तिथे येते नीतिमान समाज म्हणजे काय, एक लक्षात ठेवा, आयुष्यामध्ये निर्णय चुकीचे किंवा बरोबर दोनच होणार का नाही, तिसरा निर्णय आहे का नाही, पण जी जो निर्णय तुमच्या सदसद विवेक बुद्धीने घेतला जातो तोच निर्णय नीतीचा निर्णय असतो. तुम्ही म्हणाल सदसद विवेक बुद्धी म्हणजे काय, आलोपीच परत प्रश्न येतो ना. बुद्धी तर आहे प्रत्येकाला, गुन्हेगाराला बुद्धी नसते का? अरे गुन्हेगाराला बुद्धी सर्वसामान्यपेक्षा कितीतरी जास्त असते. I P S, P S I हे सगळे पोलीस लोक होतात आणि काय करतात आयुष्यात? गुन्हेगारच शोधतात. निम्मेच गुन्हे सापडतात, निम्म्याला वर तर गुन्हेगार सापडत नाही. मला इथे हा मुद्दा करायचा आहे, गुन्हेगाराला बुद्धी नसते का? बुद्धी असते, फक्त मार्ग चुकलेला असतो. आवेश असतो त्यांच्यामध्ये, फक्त मार्ग चुकलेला असतो. आणि एकदा त्या जीवनाचा मार्ग चुकला तर होणारा प्रवास हा मात्र नेहमी अनितीच्याच मार्गाने होतो. योग्य मार्गाने जाणं म्हणजे खऱ्या अर्थानं लक्षात ठेवा नीती अवलंबन. नीती सदसद विवेक बुद्धी, अर्थात या एका एका शब्दावर एक एक तास बोलण्यासारखं आहे, थोडं आपल्याला पुढे यायचं आहे. एक समाजातली एक समाजातला भेद सांगितला, आता मी दुसरा भेद सांगतो आणि काही प्रश्न असेल तर मी जरूर उत्तर देईन. दुसरा भेद आहे गरिबी आणि श्रीमंती. आज बघा, गरीब आणि श्रीमंती राष्ट्रा राष्ट्रामध्ये मुद्दा आहे, एकाच मुद्द्यावर आहे. श्रीमंत कोणी व्हायचं आणि गरीब कोणी व्हायचं. परत त्या बापाच्या दृष्टीने गोळा खेळला, हे नीतीचं वागणं आहे का? आहे का? आणि जर तुम्ही असं वागत असाल तर तुमचा उद्धार होईल याचा प्रश्न तुम्ही आज तुमच्या मनाला विचारा. त्याचं उत्तर ज्या मनानं होईल समजा त्याच्या त्याला आजपासून आमचा सलाम, आणि उत्तर नाही दिलं त्याला आमचा आजपासून पुन्हा सलाम.
जय श्री कृष्ण. आज मैं यानका सोशल कार्यक्रम हमारा सगळ्या ठिकाणी उतरे हुए, पण वा टाइम जबाबदारी इतनी नहीं रहे, कारण वा टाइम लोग अलग रहे. आज हमारा समाज में लेवनू है तो माने जबाबदारी जास्त वाट रही है. आणि एक छोटीशी कल्पना फक्त मैं एक फोन पर चांड काकी जी ने मांडी की म्हाका विधी सेवा प्राधिकरण आणि सिन्नर वकील संघ का संयुक्त विद्यमान सु एक कार्यक्रम लेवनू है. आणि वा टाइम ने आपला समाज में कार्यक्रम लेवता आईला की वा सिचुएशन यह अब दिवाळी को पीरियड है, लुगया सगळीजण आपला आपला माहेरी जावन का इरा में रहे, तरी पण काकीजीने मैं एक टाइम दियो तो उरा में वे मने हो बोल्या. आपला माहेश्वरी समाज आणि उरा साथे आपला सिन्नर मेडिकलवाला काकीजी, नंतर शोभा कलंत्री काकीजी आणि चांड काकीजी ये या का एफर्ट्स यो कार्यक्रम मने आठे लेवता आयो. ये कार्यक्रम इतर समाज में किंवा शाळा को वठे उतरे पण माहेश्वरी समाज में लेवन की मारी इच्छा होती आणि वा कार्यक्रम का वास्ते मने थे सगळा सहकार्य करिए आणि मारी सगळी बेना मारा कार्यक्रम सुनन का वास्ते थांबी जी का वास्ते मैं सगळा को धन्यवाद मानू.
विधी सेवा प्राधिकरण सिन्नर आणि सिन्नर वकील संघाच्या वतीनं अ, माहेश्वरी अ, महिला समाज संघटनेच्या अ, मार्फत एक अत्यंत आदर्श समाज अ, कसा निर्माण करता येईल व त्या संदर्भाने अ, कायदेशीर जनजागृती अशा एक सुंदर प्रकारचं एक कार्यक्रमाचं आयोजन अ, अ, विधी सेवा प्राधिकरण आणि सिन्नर सर सम- समस्त वकील संघाच्या माध्यमातून आज या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. अ, या ठिकाणी ॲडव्होकेट अण्णासाहेब सोनवणे, ॲडव्होकेट ओझा मॅडम आणि त्याचप्रमाणे अ, प्राध्यापक अ, राजाराम मुंगसे सर यांनी अ, समस्त माता भगिनींना अत्यंत सुंदर असं अ, मार्गदर्शन कायदेश कायद्याच्या स्वरूपात असेल, आदर्श समाज निर्मितीसाठी असेल, फार सुंदर मार्गदर्शन केलं. त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे माहेश्वरी अ, समाज आहे, त्यांच्या सगळं आदरणीय चांडक अ, काकी, त्यानंतर नावंदर काकीजी, अ, कलंत्री काकी यांनी सुद्धा अत्यंत सुंदर असं नियोजन आजच्या या कार्यक्रमासाठी केलं. त्यांचे अगदी मनापासून मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
जनजागृतीबद्दल अतिशय सुंदर माहिती दिली आणि त्यामुळे सिन्नर महिला मंडळाला आणि खूप चांगली माहिती भेटली आणि खूप आनंद वाटला. म्हणजे त्यांनी जनजागृतीबद्दल जी काही माहिती दिली ती खरोखर खूप चांगली होती. त्यामुळे आजचा कार्यक्रम खूप छान झाला जनजागृतीचा. Thank you.
आपल्या शहरात सुरू झाली आहे व्यापारी, दुकानदार, व्यावसायिक यांच्यासाठी एक अर्थवाहिनी एसएजीएल निधी लिमिटेड. मुख्य कार्यालय अथर्व कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, हॉटेल अजिंक्य ताराजवळ, सरदवाडी रोड, सिन्नर, जिल्हा नाशिक. आमच्याकडील उपलब्ध सुविधा: zero balance saving account, digital banking, R T G S, N E F T, I M P S द्वारे मोबाईलने पेमेंट ट्रान्सफर सुविधा, मोबाईल बँकिंग तसेच इंटरनेट बँकिंगही उपलब्ध. व्यापाऱ्यांसाठी त्वरित दोन लाखापर्यंत कर्ज सुविधा उपलब्ध. कमीत कमी कागदपत्रे, त्वरित प्रोसेसिंग तसेच अल्पबचत पावतीद्वारे परतफेडीची सुविधा, पिग्मी लोन, गोल्ड लोन तसेच लोन अगेन्स्ट प्रॉपर्टी मिळवण्याची सुविधा. आता याबरोबरच आपल्या गुंतवणुकीवरही मिळवा आकर्षक परतावा. एसएजीएल फिक्स डिपॉझिट योजना, एसएजीएल धनवृद्धी, याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी मासिक पेन्शन योजना, एसएजीएल आधार, ज्येष्ठ नागरिकांसाठी खास मोबाईलने खाते वापरण्यासाठी विशेष मोबाईल ॲप सुविधा. Sponsored by Shankar Awhad group limited.